अहिल्यानगर शहरातली कामांची जी अवस्था आहे ती अत्यंत दयनीय झालेली आहे असंख्य प्रश्न त्या ठिकाणी आहेत काही लोक आता उल्लंघना करत आहेत की अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये येत्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आम्ही हिंदू धर्माच्या विचारांच्या लोकांचं त्या ठिकाणी सत्ता आणू मला त्यांना विचारायचं आहे की आजपर्यंत अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये हिंदू विचारांचंच त्या ठिकाणी सत्ता कायम राहिली की नाही शिवसेनेसारख्या त्या ठिकाणी कडवट हिंदुत्वाच्या विचारांची सत्ता त्या ठिकाणी अनेक वर्ष होती तुम्ही देखील त्या ठिकाणी दोन वेळा महापौर म्हणून त्या ठिकाणी काम केलं मग त्यावेळेला त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या विचारांची सत्ता नव्हती काय तुम्हाला स्वतःबद्दल शंका आहे अहिल्यानगर शहरातली कामांची जी अवस्था आहे ती अत्यंत दयनीय झालेली आहे असंख्य प्रश्न त्या ठिकाणी आहेत मात्र काही लोक जे या शहरामध्ये त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहेत ते आता वल्गना करत आहेत की अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये येत्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आम्ही हिंदू धर्माच्या विचारांच्या लोकांचं त्या ठिकाणी सत्ता आणून मला त्यांना विचारायचं आहे की आजपर्यंत अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये हिंदू विचारांचंच त्या ठिकाणी सत्ता कायम राहिली की नाही शिवसेनेसारख्या त्या ठिकाणी कडवट हिंदुत्वाच्या विचारांची सत्ता त्या ठिकाणी अनेक वर्ष होती तुम्ही देखील त्या ठिकाणी दोन वेळा महापौर म्हणून त्या ठिकाणी काम केलं मग त्यावेळेला त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या विचारांची सत्ता नव्हती काय तुम्हाला स्वतःबद्दल शंका आहे की त्या ठिकाणी हिंदू विचारांची सत्ता नव्हती मुळामध्ये स्वतःचा अकानेक्षमपणा झाकण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला काही करता येत नाही राज्यात केंद्रात शहरात त्या ठिकाणी एक हाती सत्ता तुमच्या हातामध्ये असून देखील परफॉर्मन्स देता येत नाही तो झाकण्यासाठी मूळ लोकांच्या प्रश्नांना बगल देण्यासाठी त्या ठिकाणी अशा प्रकारची नौटंकी काही लोक त्या ठिकाणी करत आहेत आज अहिल्यानगर महानगरपालिकेला जवळपास चारशे शहाण्णव कोटी रुपयांची देणी त्या ठिकाणी आहेत त्यापैकी जवळपास दोनशे चार कोटी रुपयांची देणी जी आहेत ती तातडीने दिली पाहिजेत अत्यंत खेदानं हे सांगावं लागतं की शहराचा पाणीपुरवठा जो आहे त्या संदर्भातलं जवळपास अकरा कोटी रुपयाचं देणं हे थकलेलं असल्यामुळे पाटबंधारे विभागानं मनपाला त्या ठिकाणी पत्र पाठवलं आहे आणि सांगितलं की हे अकरा कोटी जर भरले नाही तर आम्ही त्या ठिकाणी शहराचा पाणीपुरवठा खंडित करू जर असं झालं तर त्या ठिकाणी आमच्या शहरातील आमच्या ज्या काही लाडक्या हिंदू भगिनी आहेत त्यांनी पाण्यासाठी हंडा घेऊन कुठं जायचं कोणत्या विहिरीवरती जायचं नदीवर जायचं सिन्हा नदीला पिण्याच्या पाण्याची सोय आहे काय त्याचं गटार त्या ठिकाणी करून ठेवलेलं आहे नदी ही माता असते त्याचीसुद्धा स्वच्छता आपण राखता येत नाही शहरामध्ये अमृत गटार योजना असेल अमृत पाणी योजना असेल वेष्टूची पाणी योजना असेल त्याचबरोबर शहरातले प्रमुख चोवीस रस्त्यांची जी कामं आहेत आणि नगरोत्तन जिल्हा योजनेतली तीन कामं आहेत या सगळ्या कामांसाठी मनपाचा स्वहिस्सा जो आहे ते भरण्याचे सुद्धा पैसे या महानगरपालिकेकडे नाहीत शहराच्या मनपाचं प्रस्तावित रुग्णालय जे आहे ते सुद्धा पैशान अभावी रखडलेलं आहे नाट्यगृहाचा सांगळा आहे तो तसाच आहे मध्यंतरी त्या ठिकाणी जाऊन फोटो सेशन केलं गेलं लग, सांगितलं गेलं की आम्ही करतोय लगेच काम, काम आहे। सुरू अद्यापही काम सुरू झालेलं नाही महानगरपालिकेला आता कटोरा घेऊन त्या ठिकाणी भीक मागण्याची वेळ या लोकांनी आणलेली आहे महानगरपालिकेमध्ये सातत्यानं सुरू असणारा भ्रष्टाचार आत्ताच आरोग्य विभागातल्या आर्थिक अनियमिततेचा विषय पुढे आला आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार पकडला गेला आहे महानगरपालिकेला वाढवी लागलेली आहे पकडून टाकण्याचं काम सुरू आहे हा हे फक्त टोक एसवीच जर याच्या खुलत गेलं तर जवळपास सगळ्याच विभागांमध्ये त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झालेला सापडेल आणि शहराला घेऊन टाकण्याचं काम त्या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून तुम्ही करत आहात मला तुम्हाला सवाल विचारायचा आहे की या शहरातले आमचे हिंदू व्यापारी असतील हिंदू फेरीवाले असतील हिंदू त्या ठिकाणी उद्योजक असतील हिंदू युवक असतील आमच्या हिंदू भगिनी असतील या सगळ्यांना तुमचं राज्यात केंद्रात आणि शहरात देखील एक हाती वर्ष असून आणि तुम्ही नको त्या उलगिरा करत सुद्धा आमचा हिंदू त्या ठिकाणी धोक्यामध्ये आमच्या हिंदूंचे प्रश्न जे ते तुम्ही मार्गी लावा ते जर तुम्ही मार्गी लावले नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमची जागा दाखवण्याचं काम जे आहे ते आम्ही सर्वजण मिळून तुम्हाला करून दाखव